shreeswamisamarth. शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे काही प्रभावशाली उपाय. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अगदी सोपा व साधा उपाय आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला एक कुबेर दिवा घेऊन यायचा आहे. तो पितळेचा, चांदीचा घेऊन या. तो जर तुम्हाला बाजारात मिळतच नसेल तर अगदी साधा दिवा घेतला तरी चालेल. तो दिवा गंगाजलने स्वच्छ करून घ्यायचा आहे व स्वच्छ कापडाने पुसून घ्या. व प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला पंचामृताने अभिषेक करा. माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्या. गुलाबाचे, मोगऱ्याचे अत्तर लावून घ्या व त्यानंतर कुंकवाचा ओला तिलक व अक्षदा अर्पण करा. अशा प्रकारे माता लक्ष्मीची पूजा करून घ्या. माता लक्ष्मीला गुलाबाचे, मोगऱ्याचे, कमळाचे, चाफ्याचे फूल, मोगऱ्याचा गजरा असे कोणतेही फूल व्हायचे आहे व तुमच्याकडे असेल तर लाल वस्त्र घालायचे आहे. संध्याकाळी सहा ते साडेसहा या दरम्यान तुम्हाला कुबेर दिवा लावायचा आहे. कुबेर दिवा लावताना दिव्याखाली अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचे तेल घालायचे आहे. तिळाचे तेल नसेल तर कोणतेही तेल घातले तरी चालेल, मात्र तिळाचे तेल हे शुद्ध मानले जाते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. व त्या दिव्यामध्ये तुम्हाला कलावाचा धागा लाल कलरचा असेल तर त्या धाग्याच्या दोन वाती एकत्र करून दिव्यामध्ये घालायच्या आहेत. कलावा नसेल तर दोन कापूस एकत्र करून त्याची वात तयार करायची आहे व त्या दिव्यामध्ये दोन हिरव्या वेलची टाकायच्या आहेत. त्या तुटलेल्या फुटलेल्या वेलची नसाव्यात, अखंड वेलची टाकायची आहे व त्या दिव्याची वात उत्तर दिशेला यावी. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा, श्री सूक्त एक वेळा व व्यंकटेश स्तोत्र एक वेळा या तिन्हींचंही पठण करायचे आहे. या उपायामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील व आर्थिक भरभराटी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी कुबेर देवासाठी दिवा लावायचा आहे. कुबेर दिव्याला शुक्रवारी विशेष महत्त्व आहे आणि दररोज लावला तर खूपच चांगला आहे. त्याचप्रमाणे अजून एक आपण उपाय पाहणार आहोत.
ज्यांना आर्थिक अडचणी खूप आहेत, कष्ट करून सुद्धा पैसे मिळत नाहीत, त्यांनी जर शुक्रवारी उपवास करून संध्याकाळी माता लक्ष्मीच्या समोर बसून कोणत्याही माता लक्ष्मीच्या एका मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे आहे. त्यामुळे त्यांना नशिबाचीही साथ मिळेल. ज्यांना आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील. श्रीस्वामीसमर्थ.